या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. सोलापूर शहरातील एक धुरंधर नेतृत्व, दूरदृष्टी आणि विकासात्मक नेता म्हणून परिचित असलेले आणि पद्मशाली समाजातील पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून विराजमान असलेले आणि सर्वसामान्यांच्या मनातील लोकसेवक महेश विष्णुपंत तात्या कोठे यांचा अचानक एक्झिट काळजाला ठोका चुकवणार आहे. महेश कोठे यांचं मंगळवारी प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्यात गंगा स्नान करताना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांचं निधन झालंय. महेश कोठे यांच्या राजकीय सामाजिक कार्याचा थोडक्यात आढावा आपण जाणून घेऊयात. शहरातील हद्दवाढ भागातील एका वार्डाचा नगरसेवक म्हणून नेतृत्व करत असताना संपूर्ण सोलापुरातील राजकीय घडामोडीला आपलं स्थान निश्चित केलं. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे स्थानिक राजकीय नेते तर सोडाच, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्यांनाही त्यांचं महत्व ओळखून चुकलं. सोलापूर शहरालगत असलेल्या विडी घरकुल हे श्रमजीवींची वसाहत, जेमतेम 3000 विडी घरकुल वसाहत. या वसाहतीतील त्यांचे प्रश्न सुटावे यासाठी त्यांनी 1992 साली याच भागातून महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उभे राहिले आणि भरघोस मताधिक्यानं विजय संपादन झाले. महेश कोठे हे त्यावेळी काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडणुकीस उभे राहिले होते आणि विजय झाले. महेश कोठे यांचं राजकीय गुरु असलेले आणि सोलापूरच्या राजकारणात भीष्म पितामहाची भूमिका बजावणारे स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांचं राजकीय वारसा म्हणून राजकारणात उतरलेले ते पहिल्याच प्रयत्नात यशस्वी ठरले. महेश कोठे यांना सोलापूरचे तरुण महापौरपद मिळण्याचा मान मिळाला. या महापौर पदाचं सोनं करण्याचं त्यांनी निश्चित करून महापौर पदाच्या कालावधीत शक्य तेवढा निधी विडी घरकुलच्या विकासासाठी आणला आणि पाहता पाहता विडी घरकुलमधील चित्र हळूहळू बदलत गेलं. पालिकेत विरोधी पक्षाकडून त्यांच्या विकासात्मक कामाबाबत विरोध होत होता, पण त्याची पर्वा न करता विडी घरकुलमधील नागरी समस्या, रस्ते, दिवाबत्ती, पाणीपुरवठा आदी त्या सुविधा सोडवण्यावर त्यांनी भर देत अनेक प्रश्न हळूहळू शून्यावर आणण्याचा प्रयत्न केला. कधी काळी विडी घरकुल म्हटलं की नागरिक नाक मुरडायचे, पण महेश कोठे यांच्या दूरदृष्टीमुळे येथील वस्तीला नवसंजीवनी मिळाली. महेश कोठे यांच्या निर्णयामुळे या ठिकाणी अनेक लोक वसतिगृह निर्माण संस्था नगरांची निर्मिती होत गेली. वेडी घरकुलच्या 3000 घरकुला व्यतिरिक्त आता या ठिकाणी जवळपास 50 ते 60 हजार वसाहतीतील गृहनिर्माण होऊन 1.5 ते 2 लाखांच्या आसपास लोकवस्ती आहे. आज शहराच्या सौंदर्यात भर घालतायत, त्याचं श्रेय जातं हे महेश कोठे यांना. त्यांनी केलेल्या अनेक विकासात्मक कामांच्या जोरावर या ठिकाणी शाळा, हॉस्पिटल, भाजी मंडई, व्यायामशाळा, समाज मंदिर, पाण्याच्या टाक्या, विद्युत महामंडळाचं उपकेंद्र, मंदिर, उद्यान, पोलीस चौकी आदी विकासात्मक काम मोठ्या कुशलतेने या ठिकाणी कार्यरत आहे. महेश कोठे यांनी केलेल्या कामामुळे या लोकवसाहतीतील कायापालटामुळे या ठिकाणी यशोधरा हॉस्पिटल सुरू झालं. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय, सोलापूर महानगरपालिका दवाखाना सुरू होण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणी संभाजीराव शिंदे प्रशाला महाविद्यालय, महर्षी राजर्षी शाहू महाराज शाळा, अरिहंत English medium school, Sambhajirao Shinde Urdu शाळा, राजेश कोठे इंग्लिश मीडियम स्कूल, दासरी प्राथमिक शाळा, श्रीमती जनाबाई जनार्दन बिटला प्रशाला, आयडॉल स्कूल, तेलुगू शाळेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी विद्यार्जन घेत आहेत. अनेक विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन उच्च पदावर विराजमान आहेत. या व्यतिरिक्त या भागातील जनतेला सुरक्षित आणि मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी घरकुल परिसरात बी ग्रुप येथे 2 पाण्याच्या टाकी तर जवाहर नगर येथे 2 पाण्याच्या टाकी निर्मिती केली. महेश कोठे हे आपल्या नगराचा विकास करतील या आशेनं विडी घरकुल नगराला लागूनच रंगराज नगर, श्री मार्कंडेय वसाहत, गोंधळी वस्ती, राजेश कोठे नगर, वसुंधरा सोसायटी, MIG वसाहत, कोटानगर, तुळशांती नगर, शिरलिंग नगर, बागवान नगर, ब्रह्मनाथ नगर, सर्वोदय नगर, किसान नगर, मल्लिकार्जुन नगर, प्रगती चौक, सोनिया नगर, कल्पक सोसायटी, जवाहर नगर आदींची निर्मिती झाली. यातील बहुतांश नगरातील दिवाबत्ती, रस्ता, पाणी हे प्रश्न मार्गी लागले. काही नगरात अद्याप ड्रेनेज लाईन वगळता सर्वच प्रश्न कोठींच्या पाठपुराव्यामुळे संपुष्टात येत आहेत. विडी घरकुल म्हटलं की नागरिकांची पाहण्याची दृष्टी बदलण्याची या भागातील डेव्हलपर सुरेश मिठ्ठाकोल, वेणुगोपाल कट्टा आणि SS Shinde, Shankar Chougule यांनी टोलेजंग इमारती करून कायापालट करण्याचा निर्णय घेऊन तशी सृष्टी निर्माण केली. सध्या या भागात आल्यावर घरकुलचा पूर्णतः कायापालट पाहायला मिळतो. परिसरातील सोना चांदी अपार्टमेंट, हिरामोती टॉवर, राघवेंद्र टॉवर्स, सुवर्ण कलश, राघवेंद्र प्लॅटिनम, वीर कोहिनूर, SS icon, Riddhi सिद्धीचा टोलेजंग इमारती पाहिल्यावर एका नव्या सोलापुरात आल्याच्या दृष्टीस पडत आहे. महेश कोठेंनी नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे प्राधान्यानं लक्ष दिलं. त्यानुसार त्यांनी कौशल्याबाई कोठे भाजी मंडईची निर्मिती केली, तर त्याच्याजवळच विष्णुपंत तात्या कोठे यांच्या नावानं उद्यानाची निर्मिती केली. या भागातील नागरिकांचं आरोग्य उत्तम आणि सायंकाळच्या सुमारास आल्हाददायक वातावरणाचा आस्वाद मिळावा म्हणून यासाठी प्रयत्न केले. या व्यतिरिक्त महेश कोठेंनी एक सदस्य, द्विसदस्य आणि 4 सदस्य प्रभागाच्या निर्मितीनंतर आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना साथीला घेऊन संपूर्ण परिसरात विकासात्मक कामाचा जणू गरुड झेप घेतली. एका प्रभागाचा नगरसेवक असूनही त्यांनी आमदार, खासदार आणि मंत्री यांच्या दिमतीप्रमाणे काम केलं. महेश कोठेंनी म्हाडाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर विडी घरकुलमधील घरकुलधारकांचे व्याजाचे प्रश्न सोडवले. तसेच या ठिकाणी विद्युत उपकेंद्राचे प्रश्न मार्गी लावले. याचे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या या काळात पूर्ण केले. महेश कोठे यांनी 1.5 वर्षापूर्वी देगाव रस्त्यावर सोलापुरातील युवकांसाठी IT park उभारण्यासाठी भूमिपूजन केलं. त्याचे प्रयत्न हयातीत पूर्णत्वास आले नाहीत. आता भविष्यात हा प्रकल्प पूर्ण होईल का नाही हा काळच सांगेल. हे वृत्त संकलित केलंय JanadarpanNews चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे, शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय. सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. 15 बाय 35 स्टेज व 2 फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र 2 रूम, 2 नग स्वागत झोपडी, 2 बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, 8 नग VIP sofa, selfie पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, 9021142299, 8411070700. Plot number 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.